नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आलोय बघा आमच्या शेवग्याला फवारा मारायला. बघा इथं लाईन चालू केली आहे. आता इथं औषध करायचं आणि फवारा द्यायचा धुरळून शेवग्यावर. ती शेवग्याला आळी जरा लागायला लागली, खाली ककडे त्या ककड्यांना बी आळी लागायला लागली. मग म्हणलं जरा आळीवरचा फवारा मारूया. आलोय माराय, फवारा बी माराय आलोय. आणि मी कपडे पण आले घेऊन धुवायला. घरी पाणी नाही, लाईनीचा घोटाळा आहे पाऊस पडल्यामुळं, म्हणून आली. आता चला आपण औषध. तर आता आधी मी दार तुंबून घेते, दुसऱ्या साऱ्यावर पाणी लावते आणि मग चालू करूया आपला फवारा. मला ह्यातला अनुभव आहे. वी एकदा वीस म्हणताय, एकदा पंधरा म्हणताय. हा
हा टाक चल.
आज पाऊस येतोय का नाही कुणास ठाऊक.
येणार आहे.
तर का आम्ही चालू केला आता फवारा मारायला ह्याला शेवग्याला. बघा ह्याने मोहर मारतात फवारा, मी चालली आहे त्यांच्या मागं. म्हणजे तिकडं जरा माळवं आहे, फवारा मारायच्या आधी म्हणतात तोडून घ्यावं माळवं. दोडका आहे, परत गवारी हे ते काय आणि कोथिंबीर ही आहे. परत फवारा मारल्यावर आजच्या दिवस तरी उद्याचा आणि आजचा दिवस काही खाता येणार नाही ती तोडलेलं माळवं, म्हणून म्हणलं आधीच तोडून घ्या म्हणून आली आहे. तर हो का ही आमच्या अशा गवारी आहेत, मध्ये गवारी येत्या आणि पायलंय बडत्या बिना चपलीची आली मी. वलच आहे रान सगळं. रात्री जरा रिमझिम पाऊस पडला त्याच्यामुळं चिखल झाला जरा रानात. तर आपण कोथमीर आधीच काढून घेऊया. बघा इथं कोथमीर आहे, बघा ही कोथमीर. तर ही कोथमीर आपण उपडूया. गवारे थोड्या बारकी आहे त्या, पण कुठे कुठे आहे ते एक भाजी होती त्याची, म्हणून म्हणलं तोडून घ्यावं गवारी. कोथमीर उपडली पण आता घरी जाऊस तर उन्हानं सुकून जाईल. हे बघा ही गवारी, ही एक एक भाजी तर होईल की आपली. थांबा मला जरा वाट्यात घेते मी. ती नकोच म्हणत होतो. तर आपल्याला खायापुरत्या म्हणजे एका भाजीपुरत्या भेटले त्या गवाऱ्या. गवारी आणि कोथिंबीर घेतली आता काढून. तिकडं काय आता जाता येणार नाही कारण तिकडं फवारा मारलाय. तिकडं ककडे या, ककडे काय लय मोठ्या नाही त्या, छोट्या त्या, पण तेवढ्याच खावा म्हणलं. तर ह्यांनी फवारा मारून टाकला मला तोडूच तर. तर आता इथं मी दोडकं आली बघा, दोडका आहेत का बघूया. आता ही दोडका एक तरी भेटला दोडका आपल्याला. तर मी आता एक काय बघू, दुसरा असला तर मग ही तोडणार, नाही दुसरा नसला तर ही काय मी दोडका तोडत नाही, कारण जरा बारका आहे ती दोडका. ही पण बारकाच आहे बघा, हे पण बारकाच आहे एक. पुढच्या वेळेला पुढं आहे ते गेला अजून त्याचा, पुढं बघूया आहे का.
बारकंच आहे इथं पण, इथं पण बारकंच आहे. जर मोठा एक गावला तर मग ती तोडणार, नाहीतर मग ती काय तोडत नाही, कारण तेवढ्याची भाजी कुणाला पुरायची. हे तर पण नाही. नाही तर आता ती उद्या परवा दिवशी येऊन न्यायला येईल, तेवढाच एक तोडून. नाही ते दुसरं दोन तीन आहेत ते पण मोठं होत्याला, कारण तेवढा तोडून तेवढ्याची एकाची भाजी किती व्हायची, सगळ्यांना पुराय नको आहे, मग ती काय तोडत नाही. आता पुढं पावटे शेंगा लावले त्या, त्याला लागले त्या बघून यायचं आपल्याला, आपण काय बघितलं नाही, कारण ही कडाची ओळ असल्यामुळे इकडून काय आम्ही जात नाही, तिकडनं जातो. ही भेंड्या इथे बघा, इथं पण लावलेत भेंड्या, बोळ भेंड्या बघा एवढ्या इथे गवारी ही नवीन लावले ते. आता इकडं त्यांचा फवारा चालू आहे, मी माळवं हुडकते. बघा ही पावटा पावटा लावलाय, पण पावट्याला काय अजून शेंगा नाही, ते आत्ताशी मोठा व्हायला लागलाय. तर आता भाजी बघू आपण, तांदळाची भेटते का इथं खत टाकलेलं होतं, तर खताच्या ह्याच्यात मला तांदळाची भाजी भरपूर भेटलेली आहे. भाजी घेऊन इथली वा, ही भाजी लय पोषक आहे. भाजी तोडते वा. हा तर आता मी भाजी तोडूस तर थोडा वेळ थांबते.